आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार. या ठिकाणी मंगळवेढा शहर व तालुक्यातील कुणबी नोंदी शोधण्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याच्या शिंदे समितीच्या नेमणूक केलेल्या अध्यक्षा सदस्या कांचनताई कोथावळे जाधवराव या या ठिकाणी आलेल्या आहेत. काही गावात नोंदी शोधल्या असता त्या नोंदी सापडत आहेत आणि यापूर्वी ज्या लोकांच्या नोंदी सापडल्या त्या लोकांना अधिकृत दाखले देण्यात आले नाहीत. या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांनी ते काम खरं तर काळजीपूर्वक करायला पाहिलं होतं, कारण मराठा समाजाचं जे चौदा महिने झालं आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाचं रूप पाहता आपल्या समाजातील असंख्य लोकांनी जीव दिले, पण या गोष्टीची जाणीव प्रशासनाला पाहिजे होती ती तेवढ्या ताकदीनं नाही. आणि या स्तरावर काम करताना ज्या मोडीलिपीत हे रेकॉर्ड आहे त्याचा ज्ञान आपल्या लोकांना थोडं कमी असल्यामुळं ह्याचा गैरफायदा ते घेत होते. पण मोडीलिपीचं ज्ञान असणारी जी समिती आहे त्या समितीतील जी लोकं आहेत, म्हणजे ताई असतील, ताईंना जितकी माहिती आहे तेवढी माहिती या प्रशासकीय व्यवस्थेतील कोणालाही माहीत नाही. आणि याचं खरं सांगायला गेलं तर दुःख वाटतंय, कारण यापूर्वीच या नोंदी सापडलेल्या होत्या, सापडलेल्या नोंदींना दाखले देणं गरजेचं होतं, पण आज नोंदी सापडतायत पण दाखले भेटत नाहीत. याचं शैल्य थोडं मनात राहतंय, पण हे शैल्य न ठेवता उद्या यदाकदाचित या नोंदी सापडून पण आम्हाला दाखले भेटत नसतील तर प्रशासनाच्या विरोधात आम्हाला काहीतरी ठोस पाऊल घ्यावं लागेल, याची जबाबदारी प्रशासनानं घ्यावी व हे काम हे काम पुढं प्रामाणिकपणे पार पाडावं. कारण मराठा समाजाचं जे आरक्षणाचं चाललंय यातून उद्याची पिढी आम्हाला माफ करणार नाही आम्ही जर हे काम प्रामाणिक नाही केलं तर. कारण आम्ही आंदोलनात ताकद लावून काम करतोय पण कागदोपत्रात आम्ही थोडं कमी पडतोय, म्हणजे आम्ही युद्धात जिंकतोय पण तहात हारतोय, असं होता कामा नये. यासाठी यानंतर ज्या गोष्टी होतील त्यात आम्ही ताकद लावून मंगळवेढा शहर व तालुक्यातील सकल मराठा समाज या गोष्टीत शंभर टक्के वेळ देऊन काम करेल हे सांगतो.
नमस्कार, मी अर्जुन पवार, राहणार आंधळगाव. माझं प्रकरण मी अ, फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये दाखल केलं आहे, परंतु अद्यापही त्या प्रकरण कुठलीही कारवाई होत नाही आहे. आता सध्या हे प्रकरण तहसीलमधून सोलापूरची जी काही समिती आहे, कलेक्टर साहेबांनी ते माझं नाव यादीमध्ये जाहीर केलं आहे की तुम्ही कुणबी आहात म्हणून. तो रिपोर्ट तहसीलदार साहेबांनी मान्य करून त प्रांत साहेब सॉरी नायब तहसीलदार साहेबांनी सही करून शहरांशी प्रांत साहेबाकडे पाठवला. परंतु प्रांत साहेबांना असं ऑडिट लावले की ते म्हणतात की याच्यामध्ये जे काही अक्षर आहे, जी शाई आहे ते नंतर लिहिलेलं आहे.
साहेब, अ, याच्यामध्ये काय झालेलं आहे की माझी जी नोंद आहे ते जवळपास अ, एकोणीसशे अठरा सालची नोंद आहे. मग अठरा सालची जे काही शाई आहे किंवा जो काही लिहिणार आहे तो आम्हाला थोडंच माहीत असणार आहे का? जर त्यांना असं जर काही वाटत असेल की बाबा हे डुप्लिकेट आहे, दुसऱ्याने लिहिलेलं आहे किंवा शाईमध्ये बदल आहे, तर त्यांनी जे काही त्यांचे संबंधित रेकॉर्ड आहे, अभिलेख कक्ष आहे, तहसील कार्यालय आहे, त्यांच्याकडे इन्क्वायरी करावी, कारण ते दप्तर त्यांच्या कस्टडीमध्ये आहे, ते थोडंच आमच्या कस्टडीमध्ये असणार आहे का? परंतु कोणती तरी कारणं देऊन आम्हाला प्रलंबित ठेवले. आज माझा मुलगा शाळेमध्ये शिकतो, त्याला जूनमध्ये मला फी एम I D सारख्या संस्थेमध्ये फी भरायला माझ्याकडं प- पैसे नाही आहेत, पण मला काहीतरी ॲडजस्ट करून भरावं लागते. माझा एल एल एमचं ॲडमिशन याच्यामुळं पेंडिंग पडलं आहे. जवळपास फेब्रुवारीपासून मी याचा पाठपुरावा करतो आहे, पण अद्यापही मला त्यांनी सर्टिफिकेट दिलेलं नाही आहे. फक्त तुमच्या अक्षरामध्ये बदल आहे, शाईमध्ये बदल आहे असं सांगून माझं प्रकरण पे प्रलंबित ठेवलं आहे आणि ते निकाली केलेलं नाही अद्याप. तुम्ही निकाली तरी करा, मी कलेक्टर साहेबाकडे अपील करतो, त्यावरती काहीतरी मला पुढं जाता येईल, अपीलला जाता येईल, काही त्याच्यामधून काहीतरी आउटपुट काढता येईल. पण असं कुठलीही गोष्ट या ठिकाणी घडत नाही. केवळ त्रास देण्याच्या उद्देशानं इथून प्रकरण प्र प्रांत ऑफिसला पाठवणे आणि तिथून त्यांनी काहीतरी ऑडिट लावणे आणि तिथं पेंडिंग ठेवणे, एवढंच, त्याच्यापुढे कुठलीच कारवाई होत नाही.
या ठिकाणी ज्या कुणबी नोंदी सापडल्या त्या नोंदी पूर्ण न करता प्रशासनानं जर हा गचाळ कारभार पुढं आहे असा चालवला तर मंगळवेढा शहर व तालुक्यातून सकल मराठा समाज अतिशय मोठ्या तीव्रतेनं हे आंदोलन करेल व त्याची पूर्णस्व जबाबदारी प्रशासनावर राहील. आज एवढंच सांगतो. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. घोषणा. एक मराठा लाख मराठा. अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. एकच मिशन, मराठा आरक्षण. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.